Rashtrayswaha.
काळ बदलत गेला, आज काळ बदललाय. आजही रक्षण महत्वाचं आहे, पूजन आता महत्वाचं राहिलेलं नाही. हा, पूजा त्या अँगलनी जरूर करा. जसं आपण डॉक्टरच्या पण पाया पडतो ना, आपल्या घरातल्या कोणाला तरी बरं केलं की आपण डॉक्टरच्या पाया पडतो, म्हणजे तुम्ही साक्षात देवासारखे आला. हा, या भावनेने तुम्ही गाईला माता म्हणा, गायला देव म्हणा, पण तिला जर कापलं तर एकही देव बाहेर येत नाही. हा खुळसट विचार काढून टाका. प्रत्येक गोष्टीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघा, असं म्हणणारे savarkar आहेत. आपल्याला 6 दिवस अशा पद्धतीने savarkar समजून घ्यायचे. अतिशय धार्मिक अशा कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा मुलगा आहे. घरात रामकृष्णाची रामायण महाभारत वाचलं जातंय, पुराण वेद म्हटले जात आहेत. अतिशय धार्मिक घर, कुटुंब, सगळे स्तोत्र पाठ आहेत, सगळे सूक्त पाठ आहेत, सगळं काय ते देव घडवून आणतो. अशा घरामध्ये, अशा वातावरणात वाढलेला हा मुलगा जशी प्लेगची साथ येते आणि त्याच्या मनात प्रश्न निर्माण व्हायला सुरू होतो. किती चिकित्सक असेल मुलगा, किती आई वडिलांना 100 प्रश्न विचारत असेल, त्या प्रश्नातून त्याला उत्तर सापडायची नाही. आणि मग त्याच्या असं लक्षात यायला लागलं की नाही, हे सगळं कोणी येणार नाहीये, तो राम नाही येणार आहे, तो कृष्ण येणार नाहीये, हे स्वातंत्र्य मिळवून द्यायला कोणी येणार नाहीये, आपल्यालाच हे करावं लागणार आहे. मग समर्थांचं एक वचन आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, त्यासाठी परमेश्वराचे अधिष्ठान पाहिजे. savarkar म्हणतात ते शेवटचं वाक्य मला पटत नाही, त्या वाक्याने घोळ घातला. भारतीयांच्या डोक्यात सगळा घोळ त्या शेवटच्या ओळीने घातला. अर्थात हे समर्थांची चूक नाही. त्यांचं म्हणणं काय होतं, सामर्थ्य आहे चळवळीचे, म्हणजे चळवळीचं सामर्थ्य त्यांनी पहिलं लिहिलं की चळवळ आधी केली पाहिजे. तुम्ही तुमची एखादी मागणी मान्य करून घेण्यासाठी एक फार मोठी चळवळ उभी केली पाहिजे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, म्हणजे प्रत्येकाने त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन दिलं पाहिजे. एक प्रचंड मोठी चळवळ, प्रत्येक माणसाने, भारतीयांनी त्याच्यामध्ये आपलं योगदान देत देत ती चळवळ उभी केली पाहिजे. आणि मग अशी जेव्हा चळवळ उभी राहील तेव्हा त्याच्या पाठीमागे भगवंत उभा राहील.
त्यासाठी परमेश्वराचे अधिष्ठान पाहिजे. मग ते म्हणतात द्रौपदीचं वस्त्रहरण, वस्त्राला हात घातल्या क्षणी श्रीकृष्ण आलेला नाही. प्रचंड आक्रोश तिला करावा लागलाय. तिचं सामर्थ्य चळवळीचं तिला दाखवावं लागलं एका विशिष्ट उंचीपर्यंत, एका टोकापर्यंत, मग ती आली. आज तो येत का नाही? कारण आपण द्रौपदीसारखा आक्रोशच करत नाही. आपण 10 डॉक्टरकडे जातो, पण आपण आयुर्वेदिक वैद्याकडे पण जातो. ॲलोपॅथीवाला सांगतो नाही ना, आम्ही असलं काही करत नाही, तुम्ही काळजी करू नका. गुपचूप एका वैद्याला गाठतो, आयुर्वेदिक पण चूर्ण बिर्ण घेतो. मग कोणीतरी ponkshe भेटतो, तो म्हणतो होमिओपॅथीकडे जा, त्याच्याकडे जातो. होमिओपॅथीकडे जातो, नाही नाही तुमचंच फक्त. गडबड काय होते, कोणीच बरं करायची जबाबदारीच घेत नाही. प्रत्येकजण म्हणतो त्या दोघांकडे ते करतील काय ते, तो म्हणतो ते दोघं करतील, कोणीच करत नाही. आपली अवस्था अशी आहे, कारण आपण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल ते ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं. फक्त परमेश्वराचं अधिष्ठान पाहिजे. मग आपण फक्त मंत्र म्हणत बसलो, आपण फक्त दुधाचा अभिषेक करत बसलो, देवदेव करत राहिलो, चळवळ करणंच विसरलो.
Rashtrayswaha.